नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरकडून वीराचार्य मोफत आरोग्य सेवा सुविधा बँक सुरू. जयसिंगपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील multistate cooperative credit society या संस्थेकडून वीराचार्य ॲडव्होकेट बाबासाहेब कुचनुरे यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून वीराचार्य मोफत आरोग्य सेवा सुविधा बँक सुरू करण्यात आली आहे. या सेवा सुविधा बँकेचे उद्घाटन कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरचे चेअरमन माननीय सागर चौगुले यांच्या शुभ हस्ते व दक्षिण भारत जैन सभेचे सहखजिनदार माननीय अरविंद मजलेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वीराचार्य सांग पतसंस्था सांगलीचे संचालक व वीराचार्यांचे बंधू माननीय महावीर कुचनुरे, वीर सेवा दलाचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब पाटील, कार्यवाह माननीय अजित भंडे उपस्थित होते. याबाबत संस्थेचे चेअरमन माननीय सागर चौगुले यांनी सांगितलं की वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे यांच्या विचारांचा वारसा पुढे नेणारी आम्ही सर्व मंडळी आहोत. वीराचार्यांनी दिलेला समाजसेवेचा वसा पुढे नेण्यासाठी समाजातील तळागाळातील रुग्णांना जेव्हा घरी उपचार घेण्याची आवश्यकता भासते, अशा उपचार कालावधीत आवश्यक असलेलं मेडिकल साहित्य खरेदीसाठी पैसा खर्च करणं शक्य होत नाही. त्यासाठी कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेनं अशा रुग्णांसाठी या आरोग्य बँकेच्या माध्यमातून मोफत आरोग्य साहित्य वापरास उपलब्ध करून दिले. यामध्ये oxygen machine, walker, wheelchair, walking handstick, commode chair, water and air bed, Fowler bed, semi folder bed, urine pot इत्यादी साहित्य मोफत वापरासाठी दिलं जाणार आहे. या योजनेतील योजनेचा समाजातील गरजू लोकांनी लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. अध्यक्षीय मनोगतामध्ये माननीय अरविंद मजलेकर म्हणाले की कोरोना कालावधीमध्ये कर्मवीर संस्थेनं गरजू पेशंटना ऑक्सिजन मशीन्सची उपलब्ध करून उपलब्धता करून दिली आहे. तसेच महापुराच्या काळात स्वच्छता करून आरोग्य व भोजन साहित्य वाटपसारख्या सामाजिक कार्यात यापूर्वी संस्थेनं वेळोवेळी योगदान दिलेलं आहे. आज त्यास व्यापक स्वरूप देऊन वीराचार्य आरोग्य सेवा सुविधा बँक चेअरमन सागर चौगुले यांच्या पुढाकारातून सुरू करण्यात आली आहे. याचा लाभ सर्व समाजातील लोकांना निश्चितच होईल. यावेळी संस्थेच्या सभासदांच्या पाल्यांनी विविध क्षेत्रातील स्पर्धा परीक्षा पास होऊन शासकीय सेवेत रुजू झालेत व शैक्षणिक क्षेत्रात यश संपादन करून यशस्वी झालेत अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच संस्थेचे संचालक श्री आदिनाथ किनिंगे यांच्या शुभ हस्ते मुख्यालय इमारतीचं विस्तारित बांधकामाचं भूमिपूजन व पायाखुदाई करण्यात आली. कार्यक्रमास उपस्थितांचं स्वागत वीर सेवा दलाचे व्हाईस चेअरमन आणि सुभाष मगदुम यांनी केलं, तर आभार संचालक रमेश पाटील यांनी मानले. यावेळी संस्थेचे संचालक श्री सुकुमार पाटील, भूपाल गिरमल, भरत गाट, कुमार पाटील, प्राध्यापक आप्पा भगाटे, राजेंद्र कुमार नांदणे, अनिल भोकरे, अमोल पाटील, भाऊसो पाटील, रावसो पाटील, पंकज ऐवाळे, अनिल गडकरी, सौ उर्मिला उपाधे व संस्थेचे सल्लागार सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.